नमस्कार मैत्रिणींनो, असे ही देवदूत खूप सुंदर कथा आहे, नक्की ऐका. रात्री बराच वेळ झाला होता. देवगडाला जाणारी शेवटची बस वेळ होऊनही सुटत नव्हती. बस स्थानक तसे संपूर्ण रिकामे झाले होते. दोन चार प्रवासी इकडे तिकडे रेंगाळत होते. या बसचे दहा बारा प्रवासी मात्र तळमळत करीत होते की बस अजून का सुटत नाही. तेवढ्यात एकाने निरोप आणला की बसचे एक चाक पंक्चर झाले आहे, तो काढला की गाडी सुटेल. बरोबर दहा वाजता बस निघाली. जवळजवळ सर्वच प्रवासी देवगडाला जाणारे होते. एका हातात बोचके धरून बसलेल्या म्हातारीजवळ मात्र जेव्हा वाहक तिकीट फाडण्यास आला तेव्हा रस्त्यावर कातवन फाटा असलेल्या व तेथून तीन चार किलोमीटर दूर असलेल्या गावचे तिकीट मागू लागले. बस वाहक विचारात पडला. या म्हातारीचे वय झालेले, एकटीच उतरणारी, पावसाळ्याची गर्द अंधारी रात्र ही म्हातारी घरी कशी पोहोचेल? ते थोडासा म्हातारीवर रागावलाच की तू एकटी, तू तुला नीट दिसत नाही, चालता येत नाही, एवढा उशीर का केला? लवकर उजेडात निघून जायचं ना. म्हातारीला नीट ऐकू पण येत नव्हतं. काहीतरी उत्तर तिने दिले. वाहकाने तिला त्या गावचं तिकीट दिले व आपल्या स्थानावरून येऊन बसला. इतर प्रवासी पेंगुळून पेंगुळले होते. चालकाने दिवे बंद केले. वाहक मात्र म्हातारीचा विचार करीत होता. त्या फाट्यावर तर आपण तिला उतरून देऊ, पण धड चालता न येणारी, व्यवस्थित रस्ता न दिसणारी ही म्हातारी तीन चार किलोमीटर या पाणी पावसाच्या दिवसात घरी कशी पोहोचेल? रस्ता खाच खड्या खड्ड्यांनी व खड्डांनी भरलेला, मध्येच एखादा नाला वाहत असेल तर कुत्रे किंवा एखाद्या प्राण्याने या म्हातारीला एकटे पाहून हल्ला केला तर? तेवढ्यात म्हातारी उतरणार होती त्या गावचा फाटा आला. वाहकाने घंटी वाजवली. चालकाने बस थांबवली. वाहक उठला. आजीबाईचे बोचके एका हातात व दुसऱ्या हातात तिचे बघोटे धरून तिला गाडीखाली उतरण्यास मदत केली. थोडा त्रागाही केला. बाहेर डोळ्यांनी काहीही दिसत नव्हते. त्याने ते बोचके डोक्यावर घेतले व म्हातारीचे परत बखोटे धरून चालायला लागला. तो एकाच विचाराने की म्हातारीला एकटे न सोडता घरापर्यंत सुरक्षित घरी पोहोचवणे. म्हाती म्हातारीलाही नवल वाटले. शक्य तेवढे तीही त्यांच्या पावलाबरोबर पाऊल टाकू लागली. इकडे बस चालक व प्रवासीही दहा पंधरा मिनिटे झाली, हा वाहक गेला कुठे अशी काव काव सुरू झाले. चालकाने बस खाली उतरून बसला फेरी मारली ही चक्कर की चक्कर वगैरे येऊन पडला की काय. नंतर त्यांच्या लक्षात आले की तो त्या म्हातारीला सोडायला गेला असेल. संताप झाला त्याचा. प्रवासीही संताप करू लागले. अशा निर्जन स्थळी बस सोडून हा निघून गेला. काही म्हणणे, चला हो, त्याला राहू द्या वगैरे वगैरे. इकडे म्हातारीने त्या वाहकाला विचारले, बाबा तुझे नाव काय रे? तुला काय करायचे आजी माझ्या नावाशी? मी महादू वेगुलकर. कोणत्या डेपोमध्ये आहे? वाहक मालवण.
आजी, मुलेबाळे? वाहक, आहेत दोन. तेवढ्यात आजीने पडक्या अवस्थेतील जीर्ण घर आले. दोन चार कुत्रे भुंकत पळाले. वाहकाने म्हातारीच्या कुलपाची किल्ली दिली. त्याने कुलूप उघडून दिले व तसाच धावत पळत बसच्या दिशेने माघारी पळाला. ती म्हातारी त्या घरात व गावात एकटी राहत होती. तिला जवळच म्हणून कोणी कोणीच नातेवाईक नव्हते. तिच्यावर प्रेम करणारी, चौकशी करणारी, काळजी करणारी असे कोणीही तिच्या आजूबाजूला फिरकत नसे. तीही फारशी मग कोणाच्या जवळ जात नसे. कोणी जवळ येण्याचा प्रयत्न केला की तिला वाटायचे, हा स्वार्थी आहे, याचा माझ्या इस्टेटवर डोळा आहे. ते वया वयोमानानुसार तिला वाटणे स्वाभाविक व साहजिक होते. गावालगतच ज्याला ग्रामीण भाषेत पांढरी म्हणतात तसे चार बिघा शेताचे तुकडे तिच्या मालकीचे होते. ते दरवर्षी कोणास तरी पेरण्यास देऊन त्या मोबदल्यात पैसे घेऊन आपला उदरनिर्वाह करायची. असेही एक दिवस म्हातारी थोडी जास्तच आजारी पडली. तिने गावचे सरपंच व ग्रामसेवक यांना बोलाव बोलाविणे पाठविले. त्यांनाही म्हातारीने असे अचानक का बोलावले म्हणून नवल वाटले. ते घरी आले. म्हातारी उठून बसली व त्यांना म्हणाली, दादा, कागद काढा. हे दोन अडीच सोने तोळे सोने माझी पांढरी व हे घर महादू वेरगुलकर कंडक्टर यांच्या नावावर लिहून घ्या व हे वीस हजार रुपये जमविले आहेत, त्यातून मी मेल्यावर क्रियाकर्म करा. मी जास्त दिवस काही जगणार नाही. सरपंच व ग्रामसेवक अबोल झाले. काय भानगड आहे? कोण हा महादू वेगुलकर कंडक्टर? त्याला सर्व म्हातारी का देते? असे असेल काही नाते, असा विचार करून त्यांनी म्हातारीचा निरोप घेतला. दोन तीन दिवसांनी म्हातारी वारली. सरपंच व ग्रामसेवकाने तिच्या सांगितल्याप्रमाणे सर्व क्रियाकर्म पार पाडले. सर्व आटोपल्यावर मग त्यांनी महादू वेंगुर्लेकर कंडक्टरचा मालवण बस स्थानकावर शोध घेतला. त्याला भेटून सर्व वृत्तांत सांगितला. साधारण वर्षभरापूर्वीच बसमध्ये घडलेला प्रकार असल्यामुळे त्यालाही ते सारे आठविले. म्हातारीने त्यांच्यासाठी केलेले ऐकून तर त्याला रडूच कोसळले. त्याने त्याने ती सर्व घटना सरपंच व ग्रामसेवकाला सांगितली. त्यांना नवलही व आनंदही वाटला. त्यांनी वाहकाला ठरल्या तारखेला त्या गावी येण्याचे आमंत्रण दिले. वाहक महादू वेंगुर्लेकर गावात आले तर शेकडो ग्रामस्थ जमलेले. सरपंचाने त्यांच्या गळ्यात फुलांचा हार घातला. वाजत गाजत त्याला गावाच्या ग्रामपंचायत कार्यालयात नेले. तेथे सर्वजण विराजमान झाल्यावर तो शेताचा व घराचा नावावर करण्याचा कागद व म्हातारीने दिलेले अडीच तोळे सोने त्यांच्या समोर ठेवले. महादू वेंगुर्लेकरच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा लागल्या. मी केलेल्या एका छोट्याशा मदतीची म्हातारी एवढी किंमत देऊन गेली. त्याला काहीच सुचत नव्हते. बाजूलाच मुलांचा गलका त्याला ऐकू येत होता. त्याने विचारले, येथे शेजारी हायस्कूल भरते का? सरपंचाने हो, शाळेला स्वतःची जागा व इमारत नाही. त्यामुळे कांतवन ग्रामपंचायतीच्या या तोडक्या मोडक्या खोल्यांमध्ये वर्ग भरतात असे सांगितले. वाहक म्हणाला, का गावठा गावठाणची जागा किंवा जवळपासच्या एखाद्या शेताचा तुकडा नाही का? कोणी देत देत शाळेसाठी सरपंच म्हणाले, गावठाणची जागा नाहीच व शेत देण्यास कोणीही कोणीच तयार होत नाहीत. वाहक महादू वेंगुर्लेकर ताडकन खुर्चीवरून उठले व टेबलावरील शेताचा कागद सरपंचाला देत म्हणाले, हे घ्या शाळा बांधण्यासाठी शेत, हे घर पण विक्री करा. त्यातून येणारे पैसे बांधकामाला वापरा आणि हे सोने हे विकून शाळेला छान दरवाजा बांधा व त्यावर म्हातारीचे सुंदर नाव टाका. टाळ्यांचा कडकडाट झाला. सरपंच व ग्रामस्थ भारावून गेले. दरवाजाला काय, हायस्कूलला म्हातारीचे नाव देऊ. वाहक महादू वेंगुर्लेकर यांनी त्यांचे आभार मानून निरोप घेतला. त्यांच्या जाणाऱ्या पाठा पाठमोऱ्या आकृतीकडे सारा गाव बघतच राहिला. झोळी फाटकी असून सुद्धा गावाचे सारे काही तो गावालाच देऊन गेला होता व एक प्रकारे त्या म्हातारीच्या नावाला अमर करून गेला. एखाद्याला केलेली छोटी मोठी मदत कधीही वाया जात नाही. त्यांच्या काळजात ती घर करून जाते. समोरचा कृतज्ञ झाला तरी चालेल, पण आपण मदत करण्याचा स्वभाव कधीच सोडू नये. रामकृष्ण हरी.